राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना जिल्हा शाखा कोल्हापूरचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री पी. डी. सर देसाई सर यांचे कास्ट्राईब महासंघ महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दीपक कांबळे साहेब, संस्थापक तथा महामुख्य सचिव माननीय श्री कमलेश शेवाळे देवासर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय सौ धनश्री उत्पात मॅडम, विश्वस्त तथा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय श्री प्रशांत निकम साहेब, तसेच सर्व विश्वस्त, संचालक मंडळ आणि कर्नाटक राज्य बेळगाव जिल्हा उपाध्यक्ष माननीय सौ शोभा मधाळे यांनी आणि कर्नाटक टीमकडून पी. डी. सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय सौ वैशाली कांबळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय श्री जयंत मिठारी साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय अशोक पवार, शहर अध्यक्ष श्री राजेंद्र खद्रे, जिल्हा सदस्य माननीय विनायक डवरी, अन्य पदाधिकारी उपस्थित होते आणि संघटनेच्या वतीने पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले.